ऐका, प्रज्योत प्रज्योत ए थांबा, दोन्ही आखाड्यावर तोला मोलाच्या कुस्त्या चालू आहेत. माईकवर कंट्रोल करा, आता माईक बंद करा, माईक थोडा. दोन्ही कुस्त्या तोला मोलाच्या आहेत. लोक एवढी गर्दी केली आहे, लाईव्ह पाहत आहेत. आणि भावी महाराष्ट्र केसरी ज्या पैलवानाकडे बघितलं जातं आणि तिकडे अनिल मोहोळांचा चिरंजीव स्वर्गीय आनंद मोहोळ, इकडं राजाभाऊचा पृथ्वीराज मोहोळ, उद्याचा महाराष्ट्र केसरी दावेदार असलेला भारंदाज डाव. काय कुस्त्या काढल्या माझ्यासमोर. मी दोन हजार आठ सालापासून महाराष्ट्र केसरीचं निवेदन करत आहे, परंतु मजल मारली आणि राजाभाऊ मोहोळ त्याच्या माता पित्याला धन्यवाद दिले पाहिजेत. म्हणून आपल्या हिताशे जो जागता धन्य माता पिता तयाची या, कोणी कन्या पुत्र होते जे सात्विका तयाचा हरिक वाटे देवा, देवाला हेवा वाटावा अशी संतती, वाघासारखी संतती, वाघासारखी संतती, बलदंड शरीरेष्टी सोपी नाही पैलवानकी.
मध्यांतर
आणि हे मुळशी तालुक्यातल्या कुठल्याही घराला कुठल्याही गावाला सांगण्याची गरज नाही, कारण आपल्या नसा नसात रोमा रोमात सुस्ता पैलवान सुशील चांदेरे वा लढतोय जिद्दीनं. आणि पृथ्वीराज मोहोळ कष्ट आणि मेहनत करण्याची तयारी वयानं कमी, परंतु पराभवानं खचला नाही, विजयानं कधी हुरळला नाही.
एक मिनिट सर,
शंकरभाऊ मांडेकर आमदार यांचे बंधू बाळासाहेब मांडेकर, सोहम आंग्रे आणि सोमेश आंग्रे एक एक हजार रुपये घेऊन जायचंय. पांडुरंग भाऊ काणेकर सचिव, हो शबास आहे ना, तोडीला तोड, पडो पाडो.
एक मिनिट सर.
आणि तिकडे
कार्यक्रमाच्या निमित्तानं पुणे जिल्हा परिषदेचे माजी आदर्श सदस्य सन्माननीय शांतारामदादा इंगवले, शिवसेनेचे सन्माननीय माजी तालुका अध्यक्ष माजी सरपंच आदरणीय प्रकाशदादा भेगडे, कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवसेनेचे युवा नेते हिंजवडी I T नगरीचे नेते आदरणीय नागेशजी साखरे, कार्यक्रमाच्या निमित्तानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भगवा झेंड्याचे शिलेदार सन्माननीय तालुका प्रमुख प्रथम नागरिक आदरणीय सचिनदादा खैरे दादांचं आगमन, मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत.
हा विठ्ठल मोहोळ गुणफलक सांगा. आकाश रानवडे आणि आनंद मोहोळ मध्ये तिकडे खडा मुकाबला. आणि
चार अकरा, लाल चार निळा अकरा असा गुणफलक.
दहा झिरो तांत्रिक गुणाधिक्य. ऐका, पृथ्वीराज महाराष्ट्र केसरी व्हावा.
चार तेरा.
आहे ऐका की जरा जरा सर्वांनी जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा. टाळ्यांची ताकद, टाळ्यांची शक्ती त्याच्या पाठीशी. वा.